त्यांना करता तुम्ही दररोज तुम्ही अं, खंडण्या गोळा करता, कशाच्या भूमाफिया झाला तुम्ही जिथे येऊन तुम्ही त्या अं, आवाटा कंपनीचे पैसे तुम्ही घेताय आणि तुम्ही ते अंगावर लावता, पत्र लिहून देत त्यांना टाकायला लावता की तहसीलदारला अधिकार तुम्हीच द्यायला लावता. त्यांनी माहिती त्यांची मिटिंग लावली मी दिल्लीत परवा, तहसीलदारला सांगतोय म्हणलं आम्हाला त्याचं रेकॉर्ड आहे माझ्याकडे सगळं.
तोंडात कुठं आहे मध्ये म्हणून.
तुम्हाला काय नेमकं इंटरेस्ट? तुम्हाला वाटायला कोणी मालक नाही इथं, मी एका बाजूने चलल मग तुम्हाला एका बाजूने नाही चालता येणार, तुम्हाला नियमाने चालवायला तुमच्या खुर्चीचा मान ठेवून तुम्ही एकाची बाजू घ्यायचं बंद करा. तुम्हाला खुलेआम सांगायला सगळे समोर, तुम्ही जी वागताय ना, तुम्ही काय काय नाटकं लावले सगळे तालुक्यात पचका करून टाकला. असा तहसीलदारच एवढा चांगला बघितला, नवीन हेंग आहात, पाच गेले घरी इथून. तुम्हाला वाटायला मी घरी गप्प बसलोय म्हणून झालं का तुमचं सगळं सुरू? पुढचं काय त्यांचं सीओ कडनं तुम्हाला द्यायचं असलं द्या लिहून, नाही द्यायचं बसा, काय होतं ते बघतील सगळे, तुम्ही जिम्मेदार राहा.
मस्ती साहेब, मी लेखी तुम्हाला देतो.
मग त्याच्यावरच चाललं होतं ना, विनाकारण कशाला यांचं काय.
मग मी त्यांना लेखीच दे.